नमस्कार मराठी मंडळी, अखेर उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र, ट्विटरवर सर्वात मोठी घोषणा, महाराष्ट्राच्या राजकारणात ऐतिहासिक वळण. तर काय आहे बातमी, सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. महाराष्ट्राच्या राजकीय क्षितिजावर एक अभूतपूर्व घटना घडत आहे. ठाकरे कुटुंबातील दोन दिग्गज नेते उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकाच व्यासपीठावर येण्याचा निर्णय घेतला आहे. शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी हिंदी सक्तीच्या विरोधात एकत्र येण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. महाराष्ट्रातील शाळांमध्ये हिंदी सक्तीच्या विरोधात पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी भव्य मोर्चा काढण्याची घोषणा झाली आहे. या घोषणेने राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली असून मराठी अस्मितेचा जागर पुन्हा एकदा जोमाने पेटला आहे. शिवसेना नेते संजय राऊत यांनी ट्विटरवर उद्धव आणि राज ठाकरे यांचा एकत्र फोटो शेअर करत ही मोठी घोषणा केली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.